वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंबरनाथ ट्रॉफिक ऑफिसचे पुराणिक साहेब यांचे खूप खूप धन्यवाद करतो आम्ही की आज आम्हाला महिला जागतिक दिनानिमित्त इथे बोलवून आमचा सन्मान केला, त्याबद्दल खूप खूप. आणि खरोखरच साहेबांचं म्हणजे धन्यवाद करण्यासारखं म्हणजे आज इथे इथे बोलवून आमचा धन्यवाद हे सन्मान करणं हे आम्हाला खूप छान वाटलं आणि मनापासून त्यांचं खूप खूप धन्यवाद.
अंबरनाथचे ट्रॉफिक ऑफिसचे पुराणी साहेब वरिष्ठ निरीक्षक, बघा महिला दिनच्या वतीने आमचं स्वागत केलंय आणि आम्हाला बोलवलंय, त्याचे फुल फुल धन्यवाद. आणि साहेब असे चांगले आहेत ना, 24 तास मी त्याच्या संगती असते. कुठल्याही अडीअडचणीला कामाला एक आम्हाला मदत करतात आणि चांगलं समज देतात. आणि महिलाला मी एक मेसेज करते की बघा, गाडी चालवताना हेल्मेट घाला, गाडीचे कागदपत्र ठेवा, वयाची 8 पण 18 वर्षाच्या पुढून असेल तर मुलाच्या किंवा मुलीच्या गाडी हातात द्या आणि ट्रॉफिक वाल्याला बी साहेबाला सहकार्य करा. आणि कुणाला अडचण नाही आली, तुम्हाला अडचण नाही आली पासून एक तुम्हाला मी धन्यवाद बोलते आणि मेसेज देते. साहेब धन्यवाद, तुम्ही आम्हाला सहकार्य केल्याबद्दल, आम्हाला बोलवण्याबद्दल तुमचं खूप आभारी आहे. धन्यवाद साहेब.
Speed news Bharat.